सार्वजनिक बांधकाम विभाग पाटण यांच्या आंधळ्या कारभाराविरोधात जिग्नेश बापुराव कदम यांचे पाटण येथे आमरण उपोषण. सदर माहिती अशी की दिवाणी व फौजदारी न्यायालय नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी वापरलेल्या मंडपाचे बिल अद्याप मिळाले नाही, तरी बिल मिळावे यासाठी पाटण तालुका मंडप DJ sound lighting flower association यांच्या नेतृत्वाखाली मंडप कामाचे बिल न दिल्याने बांधकाम विभागाच्या आंधळ्या कारभाराविरुद्ध 1/5/2022 पासून पाटण येथे आमरण उपोषण करण्यात आले आहे. आपण पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी जिग्नेश बापुराव कदम. मी 26 मार्च 2022 रोजी पाटण न्यायालय फौजदारी येथे इमारतीच्या उद्घाटनासाठी मंडप नियोजनासाठी मंडप घातला होता. तो मंडप मला PWD office Patil साहेबांनी ऑर्डर दिली होती. ऑर्डर पूर्ण तंतोतंत ठरल्याप्रमाणे पार मी पाडली. त्यावेळेस मला त्यांनी 50,000 रुपये ॲडव्हान्स स्वरूपात दिले होते. ॲडव्हान्स स्वरूपी दिल्यानंतर नंतर मी त्यांना बिल घेऊन गेलो, बिल दिलं. बिल दिल्यानंतर त्यांनी सांगितले की शासनाकडून एवढं काही बिल येत नाही, बिल येत नाही, जेवढं काही बिल येईल शासनाकडनं तुला देतो, बाकीचे माझ्याकडील मी तुला पैसे देतो म्हणून.
समोर बघ.
काही दिवस कालावधी निघून गेला.
दाद्या असा उठ.
कालावधी निघून गेल्यानंतर मला सांगितलं की बाबा आज देतो, उद्या देतो, परवा दिवशी देतो. पुन्हा काही लक्ष दिलं नाही. त्यांचे वरिष्ठ ऑफिसर सोनवले साहेब, संदीप सोनवले सातारा जिल्ह्यात, त्यांची जाऊन गाठ घेतली, त्यांनीही सुद्धा लक्ष दिलं नाही. त्यानंतर मी आमचे पाटण मंडप असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष त्यांची गाठ घेतल्यानंतर त्यांना सांगितलं, सगळी गोष्ट सांगितली. ते म्हणले ठीक आहे, आपण त्याच्यावरनं काहीतरी मार्ग काढू. त्यानंतर आम्ही उपोषणाला बसण्यासाठी नियोजन केलं, नियोजनपत्र दिलं, सगळ्या PWDला दिलं, न्यायालय दिलं, सातारा न्यायालय दिलं, पोलीस स्टेशन, तहसीलदार प्रांतांना निवेदन देऊन त्यानंतर उपोषणाला बसलो. उपोषणाला बसण्याची तारीख 1/5/2022 रोजी आम्ही उपोषणाला बसलो. त्यावेळेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो, ध्वजारोहण आपण फडकवतो, त्यावेळेला ते अधिकारी येतात. पण मी उपोषणाला बसल्यामुळं पाटील साहेब त्यावेळेला ध्वजारोहणाला पण आले नाहीत, ध्वजवंदन पण केलं नाही. त्यानंतर 2 तारीख गेली, 3 तारीख गेली, आज 4 तारखेला त्यांनी मला पंचनामा न्यूज भेटायला आल्यानंतर ते मला भेटून फक्त आश्वासन देऊन गेलेले आहेत. त्यानंतर अजून काही प्रत्युत्तर त्यांचं आलेलं नाही आहे. पंचनामा जे न्यूज काही मार्ग लावतील त्या मार्गाला मी सबमिशन आहे आणि ते निर्णय घेतील ते मला मान्य आहे. धन्यवाद.